मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संवाद बैठकीनिमित्त गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी वडवणीत त्यांची तोफ तडाडणार आहे. ते सर्व समाज बांधवांशी त्रिमूर्ती मंगल कार्यालय येथे सायंकाळी 4 वाजता संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमासाठी वडवणी शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला, पुरुष, लहान थोर सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. भव्य दिव्य कार्यक्रमाची व जंगी स्वागताची तयारी अंतिम टप्प्यात आली असल्याचे आयोजक सकल मराठा समाज वडवणी तालुका यांच्याकडून सांगण्यात येत आहे. सविस्तर वृत्त असे: मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे, 200 स्वयंसेवक, महिलांची स्वतंत्र व्यवस्था, न भूतो न भविष्य. सविस्तर वृत्त असे: मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्या प्राणाची बाजी लावून मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून झगडत आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जो लढा दिला आहे तो अंतिम टप्प्यात आला आहे. या सरकारने समाजाला 10% आरक्षण देऊन तोंडाची पाने पुसली आहेत. मराठा समाजातील सगळे सोयरे आणि ज्या समाज बांधवांच्या कुणबी नोंदी नाहीत अशांना देखील आरक्षण देऊन अशा आशयाचा अध्यादेश काढू अशी घोषणा मुंबई वाशी येथे समाजाला दिली होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.